नमस्कार, मराठी व्याकरणाच्या आपल्या प्रवासात पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका अशा घटकाला हात घालणार आहोत जो अनेकांना थोडासा अवघड वाटतो, आणि तो म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. नाव ऐकून थोडं जड वाटतं नाही का? पण विश्वास ठेवा, आज आपण हे कोडं इतक्या सोप्या पद्धतीने उलगडणार आहोत की हा विषय कायमचा लक्षात राहील. मग स्पर्धा परीक्षेची तयारी असो किंवा आपलं रोजचं बोलणं, हे समजलं की भाषेवरची पकड एकदम मजबूत होते. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात आधी क्रियाविशेषण अव्यय म्हणजे नेमकं काय? बघा, नावामध्येच सगळं दडलंय. क्रियाविशेषण म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती देणारा शब्द. म्हणजे क्रिया कुठे झाली, केव्हा झाली, कशी झाली किंवा किती प्रमाणात झाली हे सांगणारा शब्द. पण यातला खरा जादुई शब्द आहे अव्यय. अव्यय म्हणजे अविकारी, ज्याच्या रूपात काहीही बदल होत नाही. लिंग बदलू द्या, वचन बदलू द्या, हा शब्द आपला ठाम राहतो. आणि याच एका गुणावरून आपण त्याला ओळखणार आहोत. आता हा मुद्दा समजून घेण्यासाठी हे उदाहरण बघा, कारण परीक्षेत हमखास इथेच गोंधळ होतो. क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यातला फरक ओळखता आलाच पाहिजे. डावीकडे बघा, तो चांगला गातो. इथे लिंग बदलून ती केलं तर वाक्य होतं ती चांगली गाते. पाहिलं, चांगलाच चांगली झालं, म्हणजे हा शब्द बदलला. आता उजवीकडे बघा, तो जलद धावतो आणि ती जलद धावते. इथे लिंग बदललं पण जलद हा शब्द तस्साच्या तस्सा राहिला, त्यात काहीही बदल झाला नाही. तर जो शब्द असा कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही तोच असतो आपला खरा क्रियाविशेषण अव्यय. हा मूलभूत फरक लक्षात ठेवला ना की पुढचा प्रवास एकदम सोपा आहे. बरं, मग वाक्यातला क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं कसं? यासाठी एक खूप सोपी आणि इंटरेस्टिंग पद्धत आहे. आपल्याला फक्त वाक्यातल्या क्रियापदाला चार सोपे प्रश्न विचारायचे आहेत आणि या प्रश्नांची जी उत्तरं मिळतील तीच आपली क्रियाविशेषण अव्यय असतील. चला मग बघूया कोणते आहेत ते चार जादुई प्रश्न. सुरुवात करूया पहिल्या दोनांपासून. आपला पहिला प्रश्न आहे केव्हा. जेव्हा आपण क्रियापदाला विचारतो की क्रिया केव्हा घडली आणि जे उत्तर मिळतं त्याला म्हणतात कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. नावाप्रमाणेच हे शब्द आपल्याला क्रियेची वेळ म्हणजे काळ सांगतात. आता गंमत बघा, वेळ सांगण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. यात मुख्य तीन प्रकार पडतात. पहिला कालदर्शक, जो क्रियेची अगदी नेमकी वेळ दाखवतो, जसं की आज, उद्या, परवा, पूर्वी. दुसरा आहे सातत्यदर्शक, जो दाखवतो की क्रिया सतत नेहमी चालू आहे. उदाहरणार्थ सदा, सर्वदा, नेहमी. आणि तिसरा आहे आवृत्तीदर्शक, म्हणजे क्रिया पुन्हा पुन्हा वारंवार घडतीये हे सांगणारे शब्द, जसं की वारंवार, फिरून, दररोज. उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. वाक्य आहे मी गावाला जाईन. आता क्रियापदाला प्रश्न विचारा, केव्हा जाईन? उत्तर काय मिळालं? उद्या. एकदम बरोबर. हा उद्या शब्द क्रियेची नेमकी वेळ सांगतोय, म्हणून हे झालं कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय.
तसंच हल्ली महागाई वाढली आहे, यात हल्ली हा शब्द वेळ दाखवतो आणि काल शाळेला सुट्टी होती यात काल हा शब्द. सोपा आहे. वेळेबद्दल तर आपण बोललो. आता वळूया जागेकडे. आपला दुसरा प्रश्न आहे कोठे. जेव्हा आपण क्रियापदाला हा प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला मिळतं स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे जे शब्द क्रियेचं ठिकाण, जागा किंवा स्थल सांगतात. आता स्थलवाचक अव्ययांमध्ये एक छोटा पण महत्त्वाचा फरक आहे, तो नीट समजून घेऊया. यात दोन प्रकार आहेत. एक, स्थितिदर्शक, जे क्रियेची स्थिर जागा दाखवतात, जसं की येथे, तेथे, वर, खाली, मागे, पुढे. आणि दुसरा प्रकार आहे गतिदर्शक, जे हालचाल किंवा दिशा दाखवतात. याची एक सोपी खूण सांगतो. अनेकदा ज्या शब्दांना ऊन हा प्रत्यय लागलेला असतो ना, ते गतिदर्शक असतात, जसं की वरून, खालून, इथून, तिकडून. वर म्हणजे स्थिर जागा, पण वरून म्हणजे हालचाल. हा फरक महत्वाचा आहे. हे वाक्य बघा, परमेश्वर सर्वत्र आहे. क्रियापदाला प्रश्न विचारा, परमेश्वर कोठे आहे? उत्तर मिळतं सर्वत्र. आता सर्वत्र म्हणजेच सगळीकडे. हा शब्द एक स्थिर आणि व्यापक जागा दाखवतोय. यात कोणतीही हालचाल नाही, म्हणून हे झालं स्थितिदर्शक स्थलवाचक अव्यय. तर आपण पाहिलं की क्रिया केव्हा आणि कोठे घडली हे कसं ओळखायचं. आता आपण उरलेल्या दोन प्रश्नांकडे वळूया, म्हणजेच क्रिया कशी घडली आणि किती घडली हे सांगणारे शब्द कोणते आहेत ते पाहूया. आपला तिसरा प्रश्न आहे कशी. जेव्हा आपण क्रियापदाला हा प्रश्न विचारतो तेव्हा जे उत्तर मिळतं त्याला म्हणतात रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीत म्हणजे पद्धत. नावाप्रमाणेच हे शब्द क्रिया करण्याची पद्धत किंवा रीत सांगतात. रीतिवाचक प्रकारात ना खूप छान विविधता आहे. काही शब्द सरळ सरळ क्रियेची पद्धत सांगतात, जसे हळू चालणे, जलद पळणे, मुद्दाम बोलणे. काही शब्द तर इतके मजेदार आहेत की ते आवाजाचं किंवा क्रियेचं अनुकरण करतात, म्हणजे इमिटेट करतात. जसं पाणी टपटप बळते किंवा तो भरभर जेवतो, यांना अनुकरणदर्शक म्हणतात. तर काही शब्द क्रियेबद्दलची खात्री किंवा निश्चय दाखवतात, जसे की मी नक्की येईन, खरोखर हे खरं आहे. हे आपलं अगदी क्लासिक उदाहरण आहे. हरिण पळते. आता क्रियापदाला प्रश्न विचारा, कसे पळते? उत्तर काय आहे? जलद. बरोबर. या जलद शब्दाने हरणाच्या पळण्याची रीत किंवा पद्धत सांगितली, म्हणून हे झालं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि आता आपला शेवटचा चौथा प्रश्न आहे, किती किंवा किती प्रमाणात. ह्या प्रश्नाच्या उत्तरातून मिळतात संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. हे शब्द क्रियेचं प्रमाण, मोजमाप किंवा तीव्रता सांगतात. हे प्रमाण दाखवण्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत. आपण याला एक मीटरसारखं समजू शकतो. प्रकर्षदर्शक शब्द म्हणजे मीटर एकदम वर जातो, जसं की खूप, अतिशय, अगदी.
अल्पत्वदर्शक म्हणजे मीटर थोडासाच हलतो, जसं की थोडे, किंचित, जरा. आणि पूर्ततादर्शक म्हणजे मीटर जस्ट राईट किंवा इनफवर येतो, जसं की पुरेसे, भरपूर. आता हे वाक्य बघा, मला वाईट वाटले. इथे क्रियापदाला प्रश्न विचारा, किती वाईट वाटले? उत्तर मिळतं अत्यंत. या शब्दाने वाईट वाटण्याच्या भावनेची तीव्रता, तिचं प्रमाण सांगितलं आहे. म्हणून हे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. तर आत्तापर्यंत आपण अर्थानुसार प्रकार पाहिले, पण हे शब्द मुळात तयार कसे होतात हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. हे समजून घेतलं की परीक्षेमधले जोड्या जुळवासारखे अवघड वाटणारे प्रश्न एकदम सोपे होऊन जातात. हा तक्ता आपल्याला शब्दांच्या मुळाशी घेऊन जातो. बघा, काही शब्द सिद्ध असतात, म्हणजे ते मूळचेच क्रियाविशेषण आहेत, पण बरेचसे शब्द साधित असतात, म्हणजे ते दुसऱ्या शब्दांपासून तयार झालेले असतात. जसं की दिवस या नामापासून दिवसा बनलं, मोठा या विशेषणापासून मोठ्याने बनलं, हस या क्रियापदाच्या धातूपासून हसताना तयार झालं. इतकंच नाही तर वर या अव्ययापासून वरून हे दुसरं अव्यय बनलं आणि दर व रोज हे दोन शब्द एकत्र येऊन दररोज हा सामासिक शब्द तयार झाला. आता हे वाक्य बघा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. ती काय माती गाते. आता इथे माती या शब्दाचा अर्थ तर सॉइल आहे, मग कोणी माती कसं गाऊ शकतं? तर इथे माती हा शब्द त्याच्या मूळ अर्थाने आलेला नाहीये. तो कसे गाते या प्रश्नाचं उत्तर देतोय. माती गाते म्हणजे अत्यंत वाईट गाते. तर इथे माती हे नाम असूनही ते क्रियाविशेषणाचं काम करते. अशा शब्दांना स्थानिक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. हा एक असा खास प्रकार आहे जेथे नाम, विशेषण किंवा सर्वनाम यांसारखे शब्द आपली मूळ ओळख न बदलता वाक्यात एंट्री मारून थेट क्रियाविशेषणाचं काम करतात. जसं की तो अस्खलित मराठी बोलतो. इथे खरं तर मराठी हे भाषेचं नाव आहे, म्हणजे ते नाम आहे, पण वाक्यात ते कसे बोलतो याचं उत्तर देत आहे, म्हणून इथे ते स्थानिक क्रियाविशेषण अव्यय आहे. तर आता आपल्याकडे या विषयाची सगळी माहिती आहे, सगळे नियम आहेत. पण ऐन परीक्षेच्या वेळी वेळेच्या दबावाखाली याचा प्रभावीपणे वापर कसा करायचा? चला, आता काही खास प्रो टिप्स पाहूया. सगळ्यात प्रभावी आणि अचूक रणनीती म्हणजे ही प्रश्न विचारण्याची पद्धत. ह्याला आपलं ब्रह्मास्त्र समजा. वाक्यातला क्रियाविशेषण अव्यय अधोरेखित केलेला दिसला की पहिलं काम करायचं क्रियापद शोधायचं आणि मग त्याला एका एकाने हे चार प्रश्न विचारायचे: केव्हा, कोठे, कसे आणि किती.
या चार प्रश्नांपैकी एका प्रश्नाचं उत्तर तो शब्द नक्कीच देईल आणि तुम्हाला अचूक प्रकार ओळखता येईल. या चूक होण्याची शक्यता जवळजवळ नाहीच. आणि जोड्या जुळवासारखे प्रश्न दिसले की अनेकदा भीती वाटते, पण अजिबात घाबरायचं नाही. तिथे एक सोपी ट्रिक वापरायची, ती म्हणजे एलिमिनेशन मेथड. चार जोड्यांपैकी आपल्याला शंभर टक्के खात्री असलेली फक्त एक, कोणतीही एक जोडी शोधायची. समजा तुम्हाला पक्कं माहीत आहे की दररोज हे सामासिक आहे, मग ज्या पर्यायांमध्ये ही जोडी जुळवलेली नाही ते पर्याय सरळ कट करून टाका. असं केल्याने बाकीच्या पर्यायांमधून योग्य उत्तर शोधणं खूप सोपं होऊन जातं. तर आता आपल्याकडे ह्या विषयाची सगळी सूत्र आहेत, सगळ्या ट्रिक्स आहेत. पण कोणतीही गोष्ट खऱ्या अर्थाने तेव्हाच आपली होते जेव्हा आपण ती वापरायला लागतो. त्यामुळे आजचा सगळ्यात मोठा टेकअवे हा आहे की आत्तापासून आपल्या रोजच्या बोलण्यात ऐकण्यात येणारे हे क्रियाविशेषण अव्यय ओळखायला सुरुवात करा. पुढच्या वेळी कोणी खूप छान किंवा हळू चाल असं म्हणालं तेव्हा मनातल्या मनात क्लिक झालं पाहिजे की अरे, हे तर क्रियाविशेषण अव्यय आहे. ही सवयच ह्या संकल्पनेवर प्रभुत्व मिळवण्याची खरी किल्ली आहे.